छत्रपती म्हणजे एक विचार छत्रपती म्हणजे अटूट विश्वास अत्यंत मार्मिकपणे आणि सुंदररित्या सांगणारी ही चिमुरडी म्हणजे कुमारी वैदेही मोरे हिचे व्याख्यान आपण जरूर ऐकूया मान्य विशेष राज्यकार आयुक्त श्री अभय महाजन सर यांच्या अध्यक्षतेखाली आज आपण शिवजयंती निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करत आहोत छत्रपती शिवाजी महाराज तीनशे पन्नास वर्ष अधिक काळ ओलावून गेलेला असला तरी आज त्यांचे विचार त्यांचे शौर्य आणि त्यांचे स्वराज्याचे स्वप्न हे आपल्याला प्रेरणा देत आहे आणि पुढे कित्येक पिढ्यांना प्रेरणा देत राहील त्यांच्याबद्दल व्यक्त होण्याची संधी आपल्याला मिळत आहे हे आपलं भाग्यच आहे आज त्यांच्यामुळे आपलं अस्तित्व आहे आणि त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करतो त्यांच्याबद्दल आपल्याला शब्द बोलायला मिळत आहे हे निश्चितच आपल्यासाठी भाग्यकारक आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आजवर पन्नासपेक्षा जास्त व्याख्याने दिली आहे ज्यांना राष्ट्रीय भाषा भूषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे अशी बाल शिव व्याख्या ती तुम्हाला वैद्यही विक्रम मोरे आपल्या समोर शिवविचार व्याख्यान प्रस्तुत करणार आहेत तरी प्रचंड टाळेने आपण त्याचं स्वागत करूया था, सदैव भारतवासल्या स्मृतीदायक स्तोध राहिली असून ती भारतीयांना खंडक प्रेरणा देत नाही देशाला कीर्ती आणि लिहि प्राप्त करून देणाऱ्या राष्ट्रपुरुषाचे चरित्रे कथा आपल्याला विधीत आहेत पण तेवढी स्फूर्तीदायक असताना त्यांच्या माताचे चरित्र मात्र आपल्याला तितकीशी ठाऊक नाही

या आदिशक्तीच वात्सल्य मांसल्य आणि पावित्र्य मानस्य जन्माला घेऊन येणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता बाळासाहेबजीच उभ्या हिंदुस्थानाचा दैवत छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवरायांनी कस जगाव हे शिकवल्यानंतर या महाराष्ट्राच्या मातीला या महाराष्ट्राच्या मातीतल्या कडकणाला या महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजी महाराज तसेच भारतीय राजघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करून देणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले अशा

तीन उभे एक स्वराज्य संकल्पक शहाजीराजे दुसरे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि तिसरे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मग नेमका आपला प्रश्न हा देशामध्ये वाचायची जाऊ स्वराज्य संकल्पक शहाजी राजे यांच्या बाबतीत ज्या विचार केला जातो तेव्हा त्या आणि समर्पणाचं मूर्तीनंत प्रतीक म्हणून जिजाऊ आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात आणि जर स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीत ज्या जिजाऊचा विचार केला जातो तेव्हा अखंड प्रेरणेचा स्त्रोत म्हणून जिजाऊ आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात आणि जर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी म्हणतात कि प्रत्येक अयशस्वी पुरुषा पाठीमागे एका स्त्रीचाच हात असतो विनोदाचा भाग सोडा पण शिवचरित्रात तीन पुरुषांच्या यशस्वी ते पाठीमागे एकाच तिचा भक्त माझा

रायगड किल्ल्याला वेळा घातलाय तेव्हा रायगडात होत्या येसुबाई पुत्र शाहू आणि राजे रामराज दुसरी कोणी स्त्री असतीने स्वतःच्या मुलाला राजा घोषित केलं असतं पण येसुबाई तस करत नाही मोहन टाळता येत नाही पण यसू माहिती तो मोहन टाळला आणि योग्य निर्णय घेतल्यामुळे राजाराम राजांची सुटका झाल्यामुळे मराठी सैन्य पुन्हा त्यांच्या नेतृत्वाखाली औरंगजेबाशी लढायला सज्ज झालं

फेब्रुवारी सतराशे सात रोजी याच मातीत औरंग देवाची कवर खनावी लागली पण ताराणीची तलवार मात्र पराक्रमाच्या तेजाने अखंड तळपतच राहिली जिजाऊच्या संस्काराचा हा वारसा आहे हे जिजाऊ येसुबाई ते ताराणी एखाद्या स्त्रीने ठरवलं तर ती घर भेटू शकते आणि आपल्या त्यागाने ती घर साधू शकते फक्त साधूनच नाही ते भक्कमपणे बांधू शकते आज आपण समाजात पाहतो आहोत की एखादा पुरुष बाहेर समाजात कतुल गाजत असतो त्याचा समाजावर गैरहजीने याची आदरुक्त भीती वाटावी अशी दुसरी दे कोणी व्यक्ती त्या घरात असते शिवराय जेव्हा मोहिमेवर असायचे जे, तेव्हा त्यांच्या घरात जिजाऊ सारख्या घराही माता होत्या म्हणून जिजाऊ असेपर्यंत तुम्हाला कुठेही गृह बलक दिसणार नाही शंभूराजांचे मोलांकडे जाणे मंत्रिमंडळातील काळात जिजाऊची कुणी प्रकर्षाने जाणवते महाराष्ट्रातल्या स्त्रियांनी जिजाऊच्या चरित्राचा अभ्यास केला पाहिजे त्यांचा त्यागीपणा त्यांचा करा त्यांचे धैर्य शौर्य कुटुंब रूपावरील आधारयुक्त वचन या सगळ्या गुणांचा जवळून अभ्यास केला पाहिजे आणि भक्कमपणे बांधणी करून आपल्या घराचे मंदिर करावे महाराष्ट्रातल्या मंदिरांची दिवसेंदिवस संख्या वाढत राहावी हीच जिजाऊच्या चरणी प्रार्थना कवयित्री विमल लिमये शब्दात त्या घरातून पिल्लू उडावे दिव्य होऊन शक्ती त्या घरातून पिल्लू उडावे दिव्य होऊन शक्ती आकाशाचे बळ पंखांना उभर घ्यावर भक्ती

इच्छा, करना से होते। से उन्दी बनी, पेले, इच्छा होते प्रत्येक पूर्ण करण्यासाठी जगा सामान्यपणे निष्ठाने उच्चते किंवा नुसतप्रेमी त्याची गर्भ स्त्रियांना इच्छा होते पण गडावर वाघावर हत्तीवर आरम करावे कारण राजमाता जिजाऊच आयुष्य काही साधारण स्वराज्य स्थापन करण्यासाठी खूप कष्ट लागले एकदा आणि लखोजीरावच्या नव्हे कर्नाटकवरून परत येताना वाटेत काय झालं कोणास ठाऊ पिंग नावाला सरदाराचा हत्ती फिसाळला त्याला आवडण्यासाठी दोन तुकड्या बनवण्यात आल्या एक तुकडी होती जाधवांची तर एक तुकडी होती भोसल्याची जाधवांच्या जा तुकडीने होते दत्ताजीला ज्यादा म्हणजे आपल्या मासेची जावचे भाऊ तर फोसेच्या तुकिले सेनापती होते संभाजी राजे फोसले म्हणजे आपल्या मासेची जावचे हित संभाजी राजे त्यांची ओर केला पण तो वाद होऊन दत्ताजीवर लागला आणि दत्ताजी धारातीती पडले ते पाहून लोखोजी यांना राग आला त्यांनी संभाजी राजाने हल्ला केला आणि तेही मरण पावले जाधाची मासे लढ होती दत्ताजी गेले म्हणून भोसल्यांची मान होती संभाजी म्हणून अहो पण आपल्या मासाची जमीन लढाई एकीकडे भाऊ मेलाय तर एकीकडे झील मेलाय मासा एक होत्या त्या रैत्यासाठी रैत्याच्या कल्याणासाठी कारण रैत्याने सुद्धा कोणी आपला भाऊ कमावला कोणी आपले वडील कमावले कोणी आपल्या कित्येक नातेवाईक कमावले या परकीय सत्तांच्या गुलामी आपणच आपल्याच माणसाला मारता आल्याची जाणीव जिजाऊला घडली अखेर त्यांनी भवानी मातेला सापड घातलं तेजस्वी पराक्रमी स्वराज्य स्थापनेचा सामर्थ्य असणारा पुत्र माझ्या पोटी जन्माला खाल आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवने किल्ल्यावर जिजावणी लहानपणापासून पाहिलेलं स्वप्न जन्माला आलं अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला जिजावणी शिवरायांना लहानपणापासून रामायण महाभारतात त्या गोष्टी सांगितल्या ज्यामुळे शिवलाईना सत्य सत्य न्याय अन्याय धर्म धर्म यातला फरक समजू लागला शहाजीराजांनी शिवलाईच्या शस्त्र आणि शास्त्र या शिक्षणासाठी दादोजी कोटे बालकृष्ण पंत शामराज पंत यांच्यासाठी कर्तव्यकार माणसे पाठवले या कर्तबगार माणसाच्या नेतृत्वाखाली शिवलाई घडू लागले माणसे चिजवणी छत्रपती शिवरायांना असं कळवलं होतं की त्यांचा आयुष्यातील सर्वात मोठा शत्रू म्हणजे औरंगजेब तो शिवाजी महाराजांचं कौतुक करत होता जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होत होता तेव्हा हाच औरंगजेब आपल्या शेजाऱ्याला नक्कीच तो म्हणाला असेल की शिवाजी महाराज काय तो म्हणाला असेल मग राज

शिवाजी ने के लाल बैग में छापे डालते ही छुड़ा दिए ये तो तकदीर के बड़े सिकंदर थे कि जान बच गई सिर्फ तीन समझौता करना पड़ा ये जोधपुर के महाराजा जसवंत सिंह राठौर मराठों के सफा मार मार छाती नहीं बल्कि अपने पे खाए ये जिसके पे मिठाई रख के शिवाजी आगे के खाने फरार हो गया सही को लश्कर चांद छोड़ के भागे वाले करते लगता है रखून पे नूरमणि नीला दिस संकेत था जहां मधुखान बा आजचे आई वडील सतत आपल्या मुलांना सांगत असतात शिवाजी महाराजांसारखा मोठा पराक्रमी व्हायला हवा आपल्या मुलांकडून अशी अपेक्षा करताना काहीच नाही उलट उच्च आदर्श डोळ्यासमोर ठेवायलाच पाहिजे

मृतुजा या छोट्या मुलाला निजामशाहीच्या गादीवर बसवलं स्वतः शहाजीराजे निजामशाहीचे वजीर झाले पण मुघलशाही आणि आदिलशाही एकत्र आल्यामुळे शहाजी राजे एकटे पडले पोर्तुगीजांनी मदत नाकारली तेव्हा सुरू झालेला हा प्रयोग तीन साडेतीन वर्षांनी सोळाशे छत्तीस साली शाहू जवळील माहुली किल्ल्याच्या शहाजीराजेच्या शरणावतीने संपला माहुली किल्ला सोडताना शहाजीराजेना काय वाटलं असेल हे त्यांनाच उरपाललेली स्वप्न पूर्ण होत आहेत असं वाटत असताना त्या स्वप्ाचे डोळ्यासमोर समोर रांगोळी होताना दिसले आणि काहीच करता येऊ नये अशा वैताग स्पर्त्या तुम्हाला काय वाटत असतं फक्त त्यालाच सोडून ती भाग उरपाल शाही आणि आदिल अर्थात वाटून घेतला आदिलशाहीचा सरदार रतूला खान हा शाहजी खास मित्र होता रुल्ला खानच्या मदतीने एकत्र होतो तसा शहाजी राजाने सह्याद्री एकत्रित आले की भडका होणारच म्हणून आदिलशाने शहाजीराजांना सह्याद्रीपासून लाभ ठेवलं आणि दूध कर्नाटकात गोरात सर्व प्रकाराने अस्वस्थ होत्या या काय नक्की आणि झालं हे इतिहासाला निश्चित ठाऊक नाही पण त्या नक्कीच अशा म्हणाल्या असतील तुम्हाला मात्र आपल्यासोबत राहू द्या त्यांना आम्ही घडवतो राजांनी मानकोची घात होते कानोजी आखडे कानोजी जेधे बाजी यांच्यासारखी निष्ठा म्हणता मावळे की मावळे म्हणजे शहाजी राजांचे कान नाव डोळे होते यांनी शिव काढल्या निष्ठावंत मावळ्याची निष्ठा आम्ही आजच्या कुठच्याही तराजूत मोजू शकत नाही सोबतच शहाजी राजांनी हत्ती घोडे खजिना एवढेच काय तर सबीस दबी मुजुमदार व शिवरायांना राजमुद्राही दिली बाळासाहेब जिजाऊ शिवरायांना घेऊन पुण्यात आल्या

अशा पुण्यात मासाय वाल्या जहागीर चालवायची आहे राज्य उभारायचं आहे पण जहागिरी करावे कोणावर राज्यात चालवावे कोणावर दगड तोंडल्यांवर माणसं होती कुठे माणसं तर सयादच्या दऱ्या खोऱ्यात जीव घेऊन जगत होती जिजाला खातली साथ या परत या गावात वैद्याने विचारलं कोणाच्या जीवावर मासाय म्हणाल्या तुमच्या शिवा राजाच्या भरोसावर या राजे समर्थ आहेत तेव्हा वैद्याने बोट दाखवलं मातीमध्ये रोवलेली पहाड दाखवली इथे वस्ती करणं अशुभ आहे जो कोणी करेल त्याचा माता उसळली त्यांनी त्या मातीमध्ये जिजाऊन शिवराया सोबत पुण्यामध्ये राहू लागल्या बघता बघता रयतीला विश्वास आला जर मासाहेब राहत तर आपण का नाही वेळेत परतू लागली घरे गजबजू लागली पण ते पुढे पुन्हा प्रश्न पडला गावात तर आलो घरात तर आलो पण खाव काय प्यावं काय शेती करावी संस्था स्वराज्य आणि साहेब चिजाऊ या स्वराज्यातील शेतकऱ्यांना पहिलं दिली खरं दिली बघता बघता पहिलं शेती करू लागली शेतीला सोन्यासारखं पीक आलं पण सह्याद्री जनावर शेती उद्ध्वस्त करून जात होते सर्व शेतकरी मासाहेबांकडे गेले आणि म्हणाले औसा शेती तर केली शेतीला सोन्यासारखं पीक आलं पण सह्याद्री जनावर शेती उद्ध्वस्त करून जात आहे काहीतरी करावं मासा तेव्हा मासाहेबांना पळून सुटलं पिकं जगली तर शेतकरी जाते दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण तृथीमध्ये युक्ती सुचली त्यांनी आसपासच्या गावात दवंडी दिली सोया कोणी त्या जनावराला मारे त्याला सोन्याचं कड दिलं जाईल गावागावात जिगदबाच पुर बाहेर पडली रात हो एका भोवती पहारा देऊ लागली एखादं जनावर दिसलं की त्याच्या चिंत्याच्या वेगाने शेप घ्यायला लागली त्याचं लागली त्याची शेपूट तोडायला लागली आणि मास्ताची जाऊ कडक ठेवून यायला लागली सोन्याचं कड चिंटण्यासाठी एका दगडात दोन पक्षी मागल्याची चवली एक शेतीमध्ये उद्धवस्त करणारा जनावरांना मागलेच सोबत स्वराज्यासाठी जिगरबाज मावळे मिळाले एके रात्री प्रण होता गड अगदी शांत झाला होता तितक्यात अचानक पाच सहा पोरांचा गैक ऐकू आला तसा पहारे तरी धावत काय पुढे गेला समोर पाच सहा पोरं होती एका पोराच्या खात्यावर भोल मोठ्या जनावर होत पहारेकरांनी विचारलं काय र कसे एक पोर पुढे झालं आणि म्हणाल आऊसाहेबांनी दवंडी दिली होती ना जो कोणी जनावरांची शिकार करत त्याला सोन्याचं गड देणार आहे हे बघा जनावर घेऊन चालवाय लागतो भारेकारी म्हणाला अरे आता कशा आला उद्या सकाळी यायचं होतं आता मासा झोपलाय काय नाही त्याची भेटल्या निघत जाणार नाही अरे येणार का खुणा तू सांगितलं ना मासा झोपलाय तुझ्या सकाळी ये म्हणून त्याचा बोध आहे तू स्वतः मासा आहे बाहेर आला भारेकराला विचारलं काय झालं रे जसं ते फोन पुढे झालं आणि म्हणाल आऊ जा कि जो बड़ी की जो कोणी जनावरांची शिकार करेल त्याला सोन्याचं कळ देणार नाही हे बघा जनावर घेऊनच चालेल ना गो औसाहेबांनी एखाद्या पोराकडं आणि एखाद्या जनावराकडे नीट पाहिलं औसा म्हणाल्या अरे आम्ही दवंडीत असं देखील सांगितलं होत की आपण जनावर घेवण्याची गरज नाही त्याची शेपूट दाखवली तरी चालेल तसं त्या पोरांना मान खाली घातली आणि म्हणाला ध्यानातच बघा राहिलं ते मासा आणि काय उद्या सकाळी आला असताच सका, सका, तर आम्ही घेतल्या सोन्याचं

औरंगजेबाचे पुढचे सरदार संभाजी राजांसोबत सामील होते आणि तिसरी सर्वात महत्वाची अट म्हणजे शंभू राजांनी इस्लामी धर्म स्वीकार करावा या तिघांमधली एकही अट शंभू राजांना मान्य नव्हती आणि याचाच परिणाम त्या औरंगजेबाने आपल्या शंभू राजांच्या डोळ्यात गरम सण्या घुसवल्या नख खेचून काढली एक एक मोठे छाटली गेली केस के खेचून काढली के गेली ज्या शिवरायांना मोहिमेवरून भेटण्यासाठी

त्याची प्रेरणा घेतली तर ती खरी मला